अखंड या आपल्या पृथ्वीवरती सत्य बोलणारा राजा आणि सगळ्यात त्यागी असणारा राजा हरिश्चंद्र राजा म्हणून ओळखला जातो. बांधवांना, आपल्या पूर्वजांच्या तोंडामधून आपण ऐकलं असेल वाक्य, आपले आजी आजोबा बोलत असतील. आपण जर बोललो तर आपले आजी आजोबा बोलायचे, अरे नको राजा हरिश्चंद्रासारखा बोलू, तो काय राजा हरिश्चंद्र आहे का वचन पाळणारा? बांधवांनो, शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी सत्य बोलणारा राजा, दिलेला शब्द पाळणारा राजा, त्यागी राजा म्हणून राजा हरिश्चंद्राची ओळख आहे. तर बांधवांनो, जीवनामध्ये जगावं कसं हे एक दिशा दाखवणारा राजा होऊन गेला. अक्षरशः देवांना सुद्धा प्रश्न पडला होता की राजा हरिश्चंद्र आहे तरी कोण आणि हा एवढा राजा त्यागी आहे कसा? हे जाणण्यासाठी बांधवांनो देवांनी राजाची परीक्षा घेतली होती, राजा हरिश्चंद्राची. सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत राजा हरिश्चंद्राची. ही कथा ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल बांधवांनो, की आपल्या जीवनामध्ये येणारी संकट काय येतात या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मिळेल आणि संकट आल्यानंतर आपण जीवन जगावं कसं हे सुद्धा या कथेमधून आपल्याला समजणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा फक्त शेवटपर्यंत पहा. पण मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. बांधवांनो, ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहाल त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, त्या पुण्यभूमीचं. तर बांधवांनो, एकदा स्वर्गाचा राजा इंद्र, या इंद्रदेवानं एक सभा बोलवली होती. सगळे देव त्या ठिकाणी उपस्थित होते, ऋषी त्या ठिकाणी सगळे उपस्थित होते आणि तो विषय होता की या पृथ्वीवरती सगळ्यात सत्य बोलणारा राजा कोण, सगळ्यात त्यागी कोण या पृथ्वीवरती. तर बांधवांनो, या सभेला ऋषी वशिष्ठ आणि गुरु विश्वमित्र हे ऋषी होते आणि बाकीचे सगळे ऋषी त्या ठिकाणी हजर होते पृथ्वीवरचे बघा. आणि त्याच ठिकाणी हे ऐकल्यानंतर गुरु वशिष्ठ ताडकन उभे राहिले आणि म्हणाले की या पृथ्वीवरती एक राजा आहे आणि त्याचं नाव आहे राजा हरिश्चंद्र. तो राजा खरं बोलणारा राजा आहे, सत्यवादी राजा आहे, तो त्यागी आहे. दुसरा कुणीही व्यक्ती या पृथ्वीवरती तसा नाही त्या राजासारखा. हे बोलणं ऐकून ऋषी विश्वामित्र, फार मोठी ताकद, फार मोठी भक्ती त्यांची होती, फार मोठी साधना. गुरु विश्वामित्र बोलले त्या ठिकाणी गुरु वशिष्ठ ऋषींना की मी सुद्धा बऱ्याच वर्षापासून पृथ्वीवरती राहतोय, परंतु या पृथ्वीवरती सत्य बोलणारा असा जीव कोणी नाही आणि त्यागी असणाराही जीव मला दिसला नाही. त्यावेळी ऋषी वशिष्ठ म्हणाले विश्वामित्रांना, अहो की या पृथ्वीवरती राजा हरिश्चंद्रच फक्त सत्यवादी, तुम्हाला जर या राजाची परीक्षा घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घ्या. त्यावेळी विश्वामित्रांनी त्या ठिकाणी सांगितलं बांधवांनो सगळ्या देवांना की या पृथ्वीवरती जाऊन मी पाहिल की खरंच राजा हरिश्चंद्र सत्यवादी आहे का. जाणण्यासाठी बांधवांनो विश्वामित्र या पृथ्वीवरती आले आणि पृथ्वीवरती आल्यानंतर एका तपस्वीचं रूप घेतलं आणि काशीच्या परिसरामध्ये आले. आणि त्यावेळी राजा हरिश्चंद्र जंगलामध्ये गेलेला होता. राजा तपस्वी साधू पटकन जंगलामध्ये गेले. राजा हरिश्चंद्रांना पाहिलं की आपल्या डोळ्यासमोर एक फार मोठे तपस्वी साधू आहेत, राजा हरिश्चंद्र. राजा म्हणाले, गुरुवर्य, मला मला फक्त तुम्ही आज्ञा करा की तुमची सेवा मी काय करू शकतो. तपस्वी स्वरूपात असणारे विश्वामित्र बांधवांनो ध्यान देऊन ऐका, त्या ठिकाणी म्हणाले की हे राजन, सध्या तर मला तुझ्या मदतीची बिलकुल गरज नाही, परंतु मला जर मदत लागली तर मी नक्की राजा तुझ्याकडे येईल, तू फक्त शब्द पाळ. त्यावेळी राजा हरिश्चंद्रानं सांगितलं, गुरुवर्य, दिवस रात्र तिन्ही प्रहर या महालाचे दरवाजे तुमच्यासाठी सदैव खुले असतील. राजानं वचन दिलं आणि त्या ठिकाणी तपस्वी साधू म्हणजेच गुरु विश्वामित्र त्या ठिकाणी निघून गेले. राजा आपल्या महालामध्ये आला. राजा हरिश्चंद्र एक दोन दिवसाचा काळ निघून गेला आणि त्या ठिकाणी गुरु विश्वामित्र आले तपस्वी साधू स्वरूप घेऊन की हे राजा, मला फार मोठा एक यज्ञ करायचा आहे आणि या यज्ञासाठी लागणारं दान म्हणजेच धन तू मला देणार का? राजा हरिश्चंद्रानं शब्द दिला, गुरुवर्य, दिलेला शब्द पाळणारा मी राजा हरिश्चंद्र आहे. तुम्ही काय जे मागायचे ते धन मला मागा, जे काय तुम्हाला मागायचे ते तुम्ही मागा, मी तुम्हाला देणार. तपस्वी साधू म्हणजेच विश्वमित्रांनी हे शब्द ऐकले आणि राजाला सांगितलं, राजा विचार कर परत एकदा. राजानं परत विचार केला आणि सांगितलं की गुरुवर्य, तुम्ही जे दान मागायचे ती मला मागा. राजा हरिश्चंद्राचा शब्द आहे, प्राण मागितला तरी प्राण देणारा राजा आहे. तपस्वी साधूंनी त्या ठिकाणी सांगितलं, हे राजा, या यज्ञासाठी संपूर्ण राज्यातली तिजोरी, तुझा वैभव मला तू दान म्हणून दे राजा. हे सगळं वाक्य ऐकून बांधवांनो, शब्द ऐकून जो दरबार राजाचा भरला होता क्षणार्धात सुन्न झाला दरबार. राज्यातली महामंत्री त्या ठिकाणी ऋषी सुद्धा होते, गुरुवर्य होते. म्हणले हे कसं काय शक्य एवढं राजाला सगळं हे दान कसा राजा देऊ शकतो राज्य? त्यावेळी बांधवांनो, राजा हरिश्चंद्राच्या तोंडातून गेलेला शब्द म्हणजे तो बाणासारखा आहे खरा, सुटला की सुटला. राजानं त्या ठिकाणी सांगितलं की मी संपूर्ण दरबाराला साक्ष देऊन सांगतो, संपूर्ण पंचतत्वाला साक्ष देऊन सांगतो की माझं सगळं धन वैभव आणि राज्य या तपस्वी साधूंना मी दान त्या ठिकाणी करतो. संपूर्ण दरबार शून्य झाला, शून्य झाला दरबार. बघा, सगळं धन संपत्ती संपूर्ण राज्य राजानं दान करून टाकलं आणि शब्द पाळला त्या ठिकाणी. पुढं काय घडतंय हे सगळं ऐकल्यानंतर तपस्वी साधू त्या ठिकाणी म्हणाले, हे राजन, तू दान तर मला दिलंस, परंतु कुठलंही दान देण्यासाठी पहिली दक्षिणा द्यावी लागते. राजा त्या ठिकाणी म्हणाला, गुरुवर्य, दक्षिणा तर मी तुम्ही मागेल ती देईल, तुम्ही फक्त शब्द टाका, आदेश सोडा त्या ठिकाणी. आणि त्यावेळी तपस्वी साधून सांगितलं की हे राजन, दक्षिणा म्हणून तू मला एक हजार सोन्याच्या मोहरा दे. त्यावेळी राजा म्हणाला, गुरुवर्य, ही तर साधी गोष्ट आहे, मी तुम्हाला पटकन देऊन टाकेल सोन्याच्या मोहरा हजार. आपल्या राज्यामधील जो मंत्री असतो, सगळं काम पाहणारा, दान करणारा, त्याला पटकन राजानं बोलावलं आणि सांगितलं की एक हजार मोहरा या साधूंना देऊन टाका. हे शब्द ऐकल्यानंतर तपस्वी साधू पटकन उठले आणि म्हणाले, हे राजा, अरे मला तू दान करतोस म्हणजे दक्षिणा देतोस त्या ठिकाणी एक हजार सोन्याच्या मोहरा, परंतु तू तुझ्या तिजोरीतून कशा देऊ शकतोस? कारण तू मला अगोदर संपूर्ण राज्य दान करून टाकले तिजोरी सहित, तुझं या ठिकाणी काही नाही. हे शब्द ऐकल्यानंतर बांधवांनो राजा हरिश्चंद्र म्हणाला, गुरुवर्य मला माफ करा, मी थोडासा विसरलो या ठिकाणी, मी तुम्हाला एक हजार सोन्याच्या मोहरा आणून देतो संध्याकाळपर्यंत. सगळा दरबार सुन्न झाला. त्या त्या ठिकाणी तपस्वी साधू म्हणाले की हे राजन, खरंच तू तू तुझा शब्द पाळलास, खरंच तू सत्यवादी आहेस. आणि त्या ठिकाणी बांधवांनो भरलेल्या दरबारातून राजा हरिश्चंद्र, तारामती पत्नी त्यांची आणि मुलगा जो होता त्याचं नाव रोहित होतं, भरलेल्या दरबारातून महालातून ही तिघही बाहेर पडले. बघा अंगावल्या कपड्याशी, विचार करा, राजा हरिश्चंद्र बाहेर पडला अंगावल्या कपड्याशी, राणी मुलगा सगळे बाहेर पडले आणि आपल्या गावामध्ये सगळे फिरू लागले. बनारस बांधवांनो, या बनारस शहरामध्ये फिरू लागले. शहराच्या वेशीवरती आल्यानंतर राजानं ऐलान केलं की स्वतःला विकण्याचं. त्या बनारसमध्ये मोठमोठे व्यापारी होते, कुणी पुढे येत नव्हतं बघा राजाला घेण्यासाठी, कारण राजाच तसा होता. विचार करा बांधवांनो, आपल्याच राजाला विकत कोण घेणार? हजारो लोक बनारसमधली त्या ठिकाणी सगळी गोळा झाली. त्याच ठिकाणी बांधवांनो गंगेच्या किनारी असणारा घाट, की घाटावरती महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून बघा आणि मोक्ष मिळतो, पण कित्येक लोक त्या ठिकाणी प्रेतांचा अंतिम संस्कार करण्यासाठी घाटावर घेऊन येतात. आणि याच अंतिम संस्कारचा जो घाट आहे त्या घाटाचा राजा म्हणजेच अंतिम संस्कार करणारा जो असतो तो राजा, तिथला कारभार त्याच्या हातात असतो अंतिम संस्काराचा सगळा. हा डोम राजा त्या ठिकाणी आला पटकन आणि म्हणला, हे राजा, मी तुला एक हजार सोन्याचा मोहरा घेतो, मला सुद्धा गरज आहे या घाटावरती अंतिम संस्कार करण्यासाठी एका कामगाराची. एक हजार सोन्याची ज्या मोहरांची थैली घेऊन राजाच्या हातात गेलं आणि राजा हरिश्चंद्रांना विकत घेतलं या डोम राजानं. लोकांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. राजाची पत्नी, छोटासा मुलगा उभा होता, परंतु या डोम राजानं फक्त राजालाच घेतलं होतं, हरिश्चंद्राला विकत, पत्नीला आणि मुलाला नाही. तो बोलला त्या ठिकाणी, मला यांचं काम नाही, मला फक्त हीच व्यक्ती पाहिजे. त्या सोन्याचा मोहरा घेतल्या राजानं हरिश्चंद्रानं आणि पटकन जाऊन त्या तपस्वी साधू म्हणजेच गुरु विश्व विश्वमित्रांना त्या ठिकाणी त्या मोहरा दिल्या. तपस्वी साधून थाप मारली, खरंच राजा तो शब्द पाळला. आणि राजा पटकन निघून गेला. आणि त्या ठिकाणी बांधवांनो जो डोम होता राजा या घाटाचा अंतिम संस्कार करणारा त्या ठिकाणचा, त्याच्याबरोबर Harishchandra राजा निघून गेला. आपल्या पत्नीकडे पाहिलं, डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि पत्नीसुद्धा छोट्याशा मुलाला घेऊन बांधवांना आपली उपजीविका त्या ठिकाणी आजूबाजूला करू लागली. या गंगेच्या घाटावरती येणारं प्रेत जाळण्याचं काम म्हणजे अंतिम संस्काराचं काम राजा हरिश्चंद्र करू लागला. दिवसामागून दिवस त्या ठिकाणी चालले होते. एक दिवस रात्र होती, अंधारी रात्र झालेली होती अर्धी बघा, तो दिवस होता. राजा हरिश्चंद्र आपलं मशानातलं काम पाहत होता की दररोजची लागणारी लाकडं, लागणारं साहित्य तो सगळे एका जागावरती लावत होता. आपल्या स्वामीनं सांगितलेलं वचन पाळत होता, काम करत होता. हे सगळं काम करता करता अर्धी रात्र झाली होती. त्याच ठिकाणी राजा हरिश्चंद्राच्या कानावरती एक रडण्याचा आवाज आला, स्त्रीचा विबळण्याचा आवाज आला. राजानं पाहिलं तर एक स्त्री समोरून येते, हातामध्ये एका छोट्या मुलाचं प्रेत हातामध्ये होतं आणि ती रडत होती. त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्र गेला आणि त्या स्त्रीला विचारला, का हो रडता तुम्ही? स्त्रीनं सांगितलं, अहो माझा छोटासा हा मुलगा खेळण्यासाठी बाहेर गेला आणि त्याला सापानं दंश केला आणि मुलगा त्या ठिकाणी मृत्यू पावलाय, त्याचा अंतिम संस्कार मला करायचा आहे, परंतु माझ्याकडे पैसे नाहीत हो. राजा हरिश्चंद्र दया तर आली, परंतु राजा हरिश्चंद्रांना स्वामीनं सांगितलं होतं की कुठलाही अंतिम संस्कार करण्यासाठी पैसे हे पाहिजेत आणि कफन पाहिजे. त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्रांना सांगितलं, अहो तुमच्याकडे कफन नाही, मग तुमच्या मुलाचा अंतिम संस्कार आम्ही करायचा कसा, पैसे तर नाहीत. त्यावेळेला त्या स्त्रीनं सांगितलं, अहो माझ्याकडे पैसे नाहीत आणि कफनही नाही, परंतु तुम्ही काहीतरी करा. बांधवांनो, हा आवाज ऐकल्यानंतर राजा हरिश्चंद्राला वाटू लागलं की हा आवाज कुठंतरी मी ऐकल्यासारखा वाटतोय, कारण कपडे मळलेली होती, बऱ्याच दिवसाचा हा काळ निघून गेलेला होता. राजानं सांगितलं की तुमचा आवाज मी ओळखतोय. तोंडावर असणारं गोंगट, युपी साईडला बांधवांनो गोंगट असतं, तोंडावरती झाकलेलं, त्यामुळे ते दिसलं नाही. त्यावेळेला ती परिस्थिती तशी होती. त्या स्त्रीनं गोंगट हटवलं, डोक्यावरचं काढलं पदर, पाहतोय तर काय, राजानं पाहिलं आपली पत्नी तारामती आहे. राजाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं की हे देवा, कुठलं संकट माझ्या समोर आले. बांधवांनो, राजानं शब्द किती पाळलाय पहा, की आपली पत्नी समोर उभा आहे, आपला छोटासा मुलगा मृत्यू पावला आहे आणि त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी आलेत आणि मी पैसे मागतोय. राजानं सांगितलं की माझ्या स्वामीची आज्ञा आहे की तुम्हाला पैसे हे द्यावेच लागतील आणि कफन हे आणावंच लागल. विचार करा, स्वामीची आज्ञा राजानं पाळली हरिश्चंद्रानं. हरिश्चंद्र राजाची पत्नी तारामतीनं काय केलं पहा, आपली साडी, या साडी अर्धी फाडली राणीनं, कफन म्हणून आपल्या मुलाच्या अंगावरती टाकली आणि राजाला त्या ठिकाणी सांगितलं की हे राजन, की तुम्ही आपल्या मुलाचा अंतिम संस्कार या ठिकाणी करा, माझ्या अर्ध्या साडीमध्ये माझं शरीर मी झाकून टाकील आणि अर्ध्या साडीचं कफन तयार करा. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्रानं आपल्या स्वतःच्या मुलाचा अंतिम संस्कार त्या घाटावरती केला आणि शब्द पाळला आपला. हे सगळं दृश्य त्या ठिकाणी तिन्ही लोकातील देववरून पाहत होते. जे तपस्वी साधू विश्वमित्र ते सुद्धा पाहत होते. मुलाचा अंतिम विधी झाल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी जे तपस्वी साधू होते बांधवांनो, ते विश्वामित्र गुरुवरे होते, ते त्या ठिकाणी प्रकट झाले आणि राजा हरिश्चंद्राला घट्ट अशी मिठी मारली. हे राजन, शेवटच्या श्वासापर्यंत तू तुझा शब्द पाळला आणि केवढा मोठा त्याग केलास रे राजा. तुझी ही सत्याची परीक्षा आणि त्यागाची परीक्षा मला सगळ्या देवांनी सांगितली होती घेण्यासाठी. आणि खरंच राजा हरिश्चंद्रा, तू पास झाला या परीक्षेमध्ये. अखंड ही जी सृष्टी आहे, या सृष्टीमध्ये सत्यवादी बोलणारा राजा हरिश्चंद्र आहे आणि त्याग करणारा राजा हरिश्चंद्र म्हणून तुझं नाव राहील चंद्र आणि सूर्य आहे पर्यंत. बांधवांनो, आकाशातून या तिन्ही लोकांचे जे देव आहेत, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, त्या देवांनी फुलं टाकली राजा हरिश्चंद्राच्या अंगावरती आणि तारामतीच्या अंगावरती. जे तपस्वी साधू होते विश्वामित्र, देवांनी दिलेली ताकद माझ्याकडे आहे, तुझा मेलेला मुलगा मी जिवंत त्या ठिकाणी करतो. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी राजा हरिश्चंद्राचा जो मुलगा होता त्या मुलाला रोहितला परत जिवंत केलं विश्वामित्रांनी. थाप टाकले राजाला आणि दिलेलं तुझं जी वैभव आहे तू मला संपूर्ण वैभव, राज्य, धन संपत्ती तुला सगळी परत करतो असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि सगळी धन संपत्ती वैभव राजाचं हरिश्चंद्राचं परत केलं त्या ठिकाणी विश्वामित्रांनी. म्हणून बांधवांनो, शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी बांधवांनो, राजा हरिश्चंद्राचं नाव आपल्या तोंडून येतं की सत्यवादी म्हणून आणि त्यागी राजा म्हणून. अखंड या पृथ्वीवरती खरं बोलणारा राजा, खरा बोलणारा जीव, खरा बोलणारा व्यक्ती म्हणून Harishchandra राजाचीच ओळख त्या ठिकाणी दिली जाते शेकडो वर्षाच्या काळानंतर सुद्धा. बांधवांनी ही सुंदर कथा आपण ऐकली. या कथेचा सार जर ऐकायचा असेल तर एका शब्दात आपल्याला थोडक्यात सांगतो की बांधवांनो, आपण जीवन जगताना आपल्या जीवनामध्ये अनेक संकट येतात आणि संकटाच्या काळामध्ये आपण इमानदारीने कसं वागतो हे यासाठी संकट येतात. बघा की कसं जीवन जगावं आपण. संकट आल्यानंतर आपली इमानदारी कधीही सोडायची नाही. काही वेळेला आपल्या गरिबी येते, परंतु या गरिबीचा सुद्धा सामना आपण करायचा असतो कष्ट मेहनत करून आणि खरं नेहमी बोलायचं. बांधवांनो, या कथेमधून हेच आपल्याला फक्त घ्यायचे की जीवनामध्ये जगावं कसं. सुंदर अशी राजा हरिश्चंद्राची कथा जर आपल्याला आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एक नक्की लाईक करावं. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून सत्यवादी राजा हरिश्चंद्र हे आम्हाला एक कमेंट नक्की करा. जय हिंद, जय भारत.